नमस्कार, मी वैष्णवी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही सर्वांनी माझ्या व्हिडिओला खूप जास्त प्रेम दिलं, त्याच्यामुळे तुमचं सर्वांचं अगोदर आभार मानते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, अगोदर छान अशी अंघोळ करून घेतली. अंघोळ झाल्याच्या नंतर मस्त देवांना एकदम छान अशी अंघोळ घालून पूजा करून घेतली. बघा, आपलं देवघर किती छान दिसत आहे. देवांना एकदम छान अशी पूजा झाल्याच्या नंतर मस्त देवांची आरतीसुद्धा करून घेतली. व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल, या प्रकारे मी कापूर जाळून देवांची एकदम छान अशी आरती करून घेतली. आणि तुम्ही बघू शकता बाहेर वातावरण किती रमणीय आहे. घरातली पूजा वगैरे आवरलेली होती. तर आता मला जायचं होतं महादेवांच्या मंदिरात. तर बघा, या प्रकारे मी प्रेमाने अगोदर एकदम छान अशी फुलं तोडून घेतली. त्यानंतर मी निघले मंदिरात जाण्यासाठी. रात्री पाऊस झाल्यामुळे सगळीकडे चिखलच होता, त्यामुळे चिखलातूनच यावं लागलं, दुसरं काही ऑप्शनच नव्हतं. त्यामुळे मंदिरात आल्याच्या नंतर अगोदर पाय एकदम छान असे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर मी आले महादेवांच्या मंदिरात. अगोदर मंदिर एकदम छान असं क्लीन करून घेतलं. त्यानंतर माझी महादेवांची पूजा सुरू झाली. तर बघा, अगोदर मस्त जल अर्पण केलं, नंतर फुलं वगैरे ठेवून महादेवांची एकदम छान अशी पूजा करून घेतली. त्यानंतर आज उपास असल्यामुळे आज मी बनवलेली होती शेंगदाण्याची बर्फी. तर बघा, या प्रकारे मी शेंगदाण्याची बर्फी एकदम छान अशी बनवून घेतली आणि तुम्ही बघू शकता किती टॅम्पटिंग आपली बर्फी बनलेली आहे. तुम्हाला जर ह्या रेसिपीचा फुल व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा. तर बघा, आपली बर्फी एकदम छान अशी बनलेली होती. बर्फी खाल्ल्याच्या नंतर आज मला अद्विकाचे जेवढे पण डेली यूजचे कपडे होते सर्व वॉश करायचे होते. तर बघा, हे सर्व कपडे तिचे डेली यूजचेच होते. तर मस्त मी अगोदर टोपल्यामध्ये कपडे धुण्यासाठी पाणी घेत आहे. तर पाणी घेतल्याच्या नंतर लगेच मी सुरुवात केले आदूचे सर्व कपडे वॉश करायला. आदूचे कपडे वेगळेच असतात हा, कितीही छोटे असले तरी त्यात एक माया असते, एक गोडवा असतो. पण बघा ना, आई म्हणून हे सगळं करताना मनात काही त्रास वाटत नाही, उलटं वाटतं माझ्या गोड पिल्लूचं दिवसभर कसा खेळ असेल. एक एक कपडा धुताना त्याचा त्याची आठवण डोळ्यासमोर येत होती.
छोटीशी टोपी, नाजूक शर्ट आणि ते लहानसं हाफ पॅन्ट. असं वाटतं तिचं बालपण या कपड्यामध्येच साठलेलं आहे. तर बघा या प्रकारे एक एक करून आपल्याला आदूचे सर्व कपडे वॉश करायचे आहे. तर बघा एक एक करून मी आदूचे सर्व कपडे एकदम छान असे वॉश करून घेतले, तुम्ही बघू शकता. वॉश झाल्याच्या नंतर आता आपल्याला हे कपडे घेऊन जायचं आहे वरती वाळू घालण्यासाठी. तर बघा हे सर्व कपडे घेऊन मी चालले आता वरती घरावरती वाळू घालण्यासाठी. वरती आल्याच्या नंतर अगोदर कपडे टाकण्यासाठी मी दोरी बांधून घेतली. त्यानंतर एक एक कपडा या प्रकारे आपल्याला या दोरीवरती वाळू घालायचा आहे. फायनली माझे सर्व कपडे वाळू घाललेले झालेले होते, तुम्ही बघू शकता. वाळू घालणं झाल्याच्या नंतर परत मी आले कपडे वाळल्यानंतर कपडे काढवण्यासाठी. तर बघा या प्रकारे मी सर्व कपडे एकदम छान अशी घडी घालून घेतली आणि बघा ही अद्विका कसे सर्व कपडे पांगत आहे या प्रकारे. त्यानंतर आदूला खाण्यासाठी पोहे बनवायचे होते. तर बघा मी एकदम छान असे पारंपरिक पद्धतीने चूल पेटवली आणि चुलीवरती एकदम छान असे तिच्यासाठी गरमागरम पोहे बनवले, तुम्ही बघू शकता. एकदम छान असे मी पोहे बनवून घेतले. आदूसाठी पोहे बनवल्याच्या नंतर मला उपवास होता, तर माझ्यासाठी एकदम छान अशी गरमागरम चहा बनवली. मग मी चहा घेतली. तर आज पेरू तोडणं चालू होते, तर मस्त चहा घेतल्याच्या नंतर पेरूसुद्धा खाल्ले.
तर मंडळी असा होता माझा आजचा दिवस. तर मंडळी तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला इथेच भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.